गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. संगमनेर तालुक्यातील नांदुरी दुमाला या छोट्याशा गावात घडलेली एक आगळी वेगळी घटना सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरतीये. येथील शेतकरी बजरंग जगन्नाथ कवडे यांच्या शेतात रताळी काढत असताना त्यात गणपतीसारखा आकार असलेलं एक रताळं आढळून आलंय. या घटनेचं विशेष असं की कवडे कुटुंबातील सुनबाई प्रणिता सचिन कवडे यांनी मागील वर्षी हरितालिका पूजनाचं निर्माल्य आपल्या शेतात गाडलं होतं. त्या निर्माल्यातील रताळ्याचा एक लहानसा तुकडा काही दिवसांनी अंकुरून वाढू लागला आणि त्याचं रूपांतर मोठ्या रताळ्यामध्ये झालं. यावर्षी एकादशीच्या दिवशी ते रताळं काढत असताना एका रताळ्यात स्पष्टपणे गणपतीसारखा आकार दिसून आलाय. ही बाब लक्षात येताच कवडे कुटुंबानं ते रताळं घरी आणलं, त्याची गणपती म्हणून आरती केली आणि पूजन करून त्याला आपल्या घरातील एका पवित्र स्थानी ठेवलंय.
की आमच्या सुनबाईंनी हरतालिकेच्या वेळेला जी पूजा केली, त्या पूजेचं जे म- महादेवाची पिंड बनवली, बेलफूल सगळं वाहिलं आणि ती पूजा सुनबाईंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही अ, आमच्या शेतात नेऊन पू- अशी क- खड्डा घेऊन शेतात टाकली. त्याच्यानंतर एक वर्ष झालं. आता एक वर्षांनी एकादशी निमित्त वर आम्हाला तिथं तो असं वाटलं की याला तर वेल पांगला आहे या रताळाचा, तर याला फार रताळं असतील, म्हणून आम्ही ते खोदून पाहिले तर खरंच रताळं निघाले. रताळं निघता निघता बऱ्याच रताळांना कुदळी लागली, परंतु ही गणपतीची जी मूर्ती निघाली तर ह्या मूर्तीला अजिबात कुठेही धक्का न लागता अशी अगदी अकस्मात अशी आल्हाददायक ती मूर्ती अशी वर आली. आणि मग आम्ही ती बघितली, चांगली निरखून बघितली तर आम्हाला ते गणपतीच आहे असं चित्र दिसायला सुरुवात झाली. पुढे मग आम्ही ते मूर काढली, त्यानंतर त्याची विधिवत पूजा केली, त्याचा अभिषेक केला आणि ती पूजा करून गणपतीची आरती करून आम्ही गण- तिथंच गणपती ठेवला. तिथं बरेच लोक आले, ते म्हणे अहो गणपती साक्षात गणपती आहे.
मग ते आम्ही त्याप्रमाणे आता त्याची फक्त रोज पूजा वगैरे करतोय.
आमची सुनबाई प्रणिता सचिन कवडे यांनी हरतालिकेची पूजा केली होती गेल्या वर्षी आणि ते पूजेची सामुग्री आहे ना सगळी शेतात नेऊन टाकली आणि तिचा वेल तयार झाला. त्याच्यात मुळी होती, रताळाची वाहिलेलं रताळ होतं ना ते पुरलं आणि तिथं ते उगवलं, त्याचं झाड खूप मोठं झालं, वेल पसरले. आणि मग या वर्षी एकादशीला आम्ही ते खोदले तर त्याच्यात रताळ निघाले भरपूर आणि त्या रताळासोबत एक मूर्ती निघाली. तर आम्ही एकादशीला ते रताळ खोदले आणि ते खोदताना खूप रताळ निघाले, पण त्या रताळात ही मूर्ती निघाली गणपतीची. ती मूर्ती आम्ही मग तिला वरती काढून तिची देव अभिषेक केला, पूजा वगैरे केली आणि देवघरात ठेवली पूजा करायला. तेव्हापासून आम्ही पूजा करतोय, रोज पूजा रोज पूजा चालू आहे.
कवडे कुटुंब आणि गावकरी याला निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार मानतायत. हे आम्हाला गणरायाचं आशीर्वाद रूपच वाटतंय, यामुळं आम्ही अत्यंत आनंदित आहोत, असंही कवडे कुटुंबानं म्हटलंय. सुखदेव गाडेकरसह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.